आहे.
आज बाबासाहेबांचा जन्म झालेला आहे. प्रत्येकाजवळ मोबाईल आहे, प्रत्येकाने मोबाईल आपला बाहेर काढायचा आणि त्याचा टॉर्च चालू करायचा आहे. आणि हीच वंदना बाबासाहेबांना आज आपण दीप जाळून करतोय. प्रत्येकाने आपला टॉर्च चालू करायचा आहे.
RK Chavan गुणवंत कामगार संघटना, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. प्रत्येकाने मोबाईल काढायचा आहे. जो मोबाईल काढणार नाही, महिलांना मी एक बोलतो, जी महिला मोबाईल काढणार नाही तिला ते तिच्या सासूची शपथ आहे. आता सगळ्यात मोठी शपथ देतो आपण, ज्याला सगळ्यात मोठी शपथ म्हणतो आपल्या आयुष्यातली, जो पण कुणी मोबाईल काढणार नाही, टॉर्च लावणार नाही, त्याला बाबासाहेबांची शपथ आहे. मित्रांनो, सगळ्यांनी टॉर्च काढायचा,
प्रत्येकाने मोबाईल बाहेर काढला पाहिजे आणि आपला टॉर्च लावला पाहिजे.
हा, सगळ्यांच्या टॉर्च लागले पाहिजे.
आणि कॅमेरेवाल्या दादाने हे सगळं शूट करायचं.
हे गाणं पण आणि हे पण सगळं.
ए भावा,
एक मिनिट, एक मिनिट, आधी मला बोलतो. आम्ही राहतो आळंदीमध्ये, आम्ही दोघंही राहतो आळंदीमध्ये. आळंदी एक तीर्थक्षेत्र आहे, परंतु आमच्या बिल्डिंग मध्ये दररोज सकाळी जे गाणं वाजतं, जो डायलॉग वाजतो तो ऐका कुठला.
ए भावा, आता आपली हवा गाणं जय भीमचा लावा.
जय भीमचं नाव जगी गाजत आहे,
आणि नाचायला पोर पोरी नाही लाजत.
अरे जय भीमचं नाव जगी गाजत आणि नाचायला पोर पोरी नाही लाजत. याचं कारण
प्रत्येकाचे टॉर्च वर पाहिजे, हात असा वर पाहिजे.
गाणं भीमाचं, गाणं भीमाचं, अरे
भीमाचं गाणं dj ला वाजत, भीमाचं गाणं dj ला वाजत, भीमाचं गाणं dj ला वाजत, भीमाचं गाणं dj ला वाजत. अरे जय भीमचं नाव जगी गाजत,
जय भीमचं नाव जगी गाजत, नाचायला पोर पोरी नाही लाजत. गाणं भीमाचं, गाणं भीमाचं,
भीमाचं गाणं dj ला वाजत, भीमाचं गाणं dj ला वाजत, भीमाचं गाणं dj ला वाजत, भीमाचं गाणं dj ला वाजत. निळा निळा दिसत सारा डीजेच्या मोर, बघा काय त्या डीजे वाल्यांना पण डोकं असतं, माइंड काय असतं. मी विचार करतो डीजे वाल्यांची कलरची कागद आणतात कुठलं,
मोबाईलचे टॉर्च बंद नाही झाले पाहिजे. हा चालू चालूच
बरोबर. ही तारीख आहे हा कलर, ती तारीख आहे हा कलर, पण आमच्या जयंतीला बघा निळा निळा दिसत सारा डीजेच्या मोर, नाचते आनंदानं जय भीमची पोर.
निळा निळा दिसत सारा डीजेच्या मोर, नाचते आनंदानं जय भीमची पोर. आमच्या बापाची जयंती गाणं लावा लावा म्हणती. असं का म्हणायचं? कारण डीजे चाललेला असतो, डीजे चाललेला असतो आणि डीजेवर जयंतीमध्ये बाबासाहेबांची विविध प्रकारची गाणी चालू असतात. उसळा त्या रक्ताचा
पाडला प्रभाव,
काढली ती पेशवाई केला भरमी ठाव, इतिहासात अजरामर सूर महारांचं नाव.
हे झालं, हे झालं. किंवा दुसरं असेल, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. हे असेल, असं प्रत्येक गाणं चालू असतं. मग तिथे एखादं गाणं जर वेगळं लागलं तर आपला कट्टर जय भीमवाला त्याला सांगतो, हे चल बदल, दुसरं गाणं नाही पाहिजे, बाबासाहेबांचं गाणं पाहिजे सगळं. हिंदी गाणं जर लागलं तर लगेच असतं आमच्या बाबाची जयंती गाणं लावा लावा म्हणती,
बाबाची जयंती गाणं लावा लावा म्हणती, आमच्या बाबाची जयंती गाणं लावा लावा म्हणती, आमच्या बाबाची जयंती गाणं लावा लावा म्हणती.
नाचू द्या आम्हाला आनंदात भिजत, गाणं भीमाचं, गाणं भीमाचं, भीमाचं गाणं हो, भीमाचं गाणं वाजत. लिहून घटना ज्यानं केली कमाल, वदनात मी ठरला भीमरावची शान.
लिहून घटना ज्यानं केली कमाल, वदनात मी ठरला भीमरावची शान. आता करतोय राज, आता करतोय राज दिला अभिमान,
आता करतो या राज दिला भीमाने आवाज. की आज आम्ही राज का करतो? ही बाबासाहेबांची पुण्याई आहे म्हणून. कुणाच्या जीवावर नाही राज करत आम्ही. आता करतो या राज दिला भीमाने आवाज. गोड गळ्यामध्ये साजनच्या गाणं साजत, गोड गळ्यामध्ये साजनच्या गाणं साजत.
गाण भीमाचं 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 गाणं DJ वाजत.
आमच्या आदरणीय ताई यांच्याकडून या ठिकाणी 500 रुपये कारण का गाणं भीमाचं, गाणं भीमाचं, भीमाचं गाणं डीजेला वाजत. हो, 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 भीमाचं गाणं डीजेला वाजत. जय भीम.
या ठिकाणी महत्त्वाची सूचना आहे.